खर काय नाही असं कमी महाराज असं काही कारण नाहीये शिंदे साहेबांचे आम्ही कट्टर समर्थक आहोत आणि आम्ही चुकीचे काम मी तरी चुकीचं काम करत नाही हे माझा शिरस्त आहे आणि असलेल्या कोणत्याही संकटाला तोंड देण्याची माझी ताकद आहे म्हणून शिंदे साहेबांना अपेक्षित असलेलंच काम मी करणार आमचा नाराजीचा प्रश्न चर्चेत राहण्यासाठी मी तेवढं काहीतरी करतो याची जाणीव त्यांना झाली परिस्थितीत आणि मी जे काही करतो ते त्यांना झोमतय एवढं मात्र निश्चित आहे परंतु शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक आहे मी मधला नाही मी मधला नाही सिल्वर जाणारा मधला नाही तो स्वाभिमानाने लढणारा आम्ही सर्वजण आहोत म्हणून आमची ताला दखल घ्यावी लागते आणि त्याच्यामुळे हे कुटाने बाहेर येतात आणि या कुटाण्याचं भांडवल करतात ते प्रयत्न करतात सर एक मुळे शिंदे यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न आहे तुम्ही काही असं तुम्ही काय कर, कर, करू नका आम्ही सर्व व्यवस्थित आहोत राज फडणवीस यांचे चांगले संबंध आहे हे दोघेही मुंबईच्या हिताचाच निर्णय घेतील तेव्हा राज ठाकरे हे भाजप सोबत जाणार का अशी चर्चा सुद्धा राज राजसाहेबांचे आम्ही पहिल्यापासून सांगितलं आम्ही कुणाला विरोध म्हणून विरोध करत नाही तर राजसाहेबांचा सा स्वभाव हा सगळ्यांशी बोलणं राजसाहेब देवेंद्र फडणवीसशी बोलतात का बोलतात साहेब शिंदे साहेबांशी बोलतात का बोलतात त्यांचे संबंध सर्व राजकीय नेत्याशी चांगल्या प्रकार आहेत आणि त्यांनी मागे सुद्धा एकदा अशी ब्ल्यू प्रिंट काढली होती की जे महाराष्ट्राच्या हिताचे असेल सुद्धा सबमिशन त्यांनी मुख्यमंत्री त्या त्यांना सुद्धा त्यांनी दिली होती म्हणून जो महाराष्ट्राचा पॉझिटिव्ह विचार करेल त्यांच्याबरोबर आमची मैत्री ही कायम राहणार समाज कल्याण विभागाच्या उपायुक्त जय सिसोनकडे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की कामगारांना घरी बोलून आईची स्वतःची मसाज करताना तो व्हिडिओ आहे काय कारवाई होऊ शकते तो व्हिडिओ आम्ही पाहिलेला आहे सचिवालयाने तसे निर्देश दिलेले आहेत काही महिला दोन दिवसापासून छावणी पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दाखल करण्यासंदर्भामध्ये जात आहेत तर आता मी आजच संभाजीनगर मध्ये आल्यामुळे संध्याकाळी त्या महिलांचं काय म्हणणं आहे ते मला भेटलं भेटायची त्यांची इच्छा आहे त्यांचं सुद्धा ऐकून घेईल आणि जे काही डिपार्टमेंटल कारवाई असेल ते त्यांच्यावर केली जाईल त्या संदर्भात मी सर्व चौकशी करेल योग्य तो कारवाई आम्ही संजय दलालांची एक गँग महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे यांचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत परंतु त्या खालच्या राजकारणाला मला जायचं नाही परंतु आता मला असं वाटायला लागलंय की आता त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देणं गरजेचं आहे कुठं कुठं कसे कशी सरकारी बंगल्यामध्ये पार्ट्या केल्यात त्याचे सुद्धा आता व्हिडिओ मला सुद्धा दाखवावे लागतील असं मला वाटतंय आणि म्हणून ते बाकी काय असेल, असेल, असेल ते पुन्हा असेल मुंबई असेल सगळे प्रकार जेव्हा काढेल तर हे नाति थोडी होईल परंतु ह्या नीच पातळीवर जाण्याची माझी आज तरी इच्छा नाहीये जर त्यांनी माझ्या विरोधात आणखीन गरव ओळखण्याचा प्रयत्न केला तर मला निश्चित त्या भाषेमध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल असं म्हणाले की तुम्ही कुठल्या पातळीवर गेले होते गेलेले आहात तुमच्या राजकारणात तुमच्या तर्फात बसतं का माझ्या बेडरूम मध्ये मी बसणं हे माझ्या पातळीत बसत नाही काय नायकानं हो तुम्ही जाऊन कुठलचा तरी व्हिडिओ काढून त्याचा दाखवायचा प्रयत्न करताय तुम्हाला त्याची तुम्हाला त्याची लाज लज्जा काही वाटते का या अशा प्रकारचं कधी राजकारण कधी महाराष्ट्राने पाहिलंय का सुसंस्कृत असलेले तुम्ही अशी नीच पातळी काढता त्याच्यामुळे हो तुम्हाला वाटतं आमची जास्त बदनामी होते परंतु एक लक्षात ठेवा हे सगळे जण फक्त आणि फुलं फक्त कसं मला टार्गेट करता येईल याचा प्रयत्न ते आहे जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा शशिकांत शिंदे यांची जवळपास लागते जयंत पाटलांचं अनेक वर्षापासून शरद पवार साहेबांबरोबर असलेलं चांगलं नातं परंतु असले अस्वस्थता हे आपल्याला पाहायला मिळालेली आहे ते मी अनेक वेळेला त्या हो आस पक्षामध्ये काम करताना इंटरेस्ट एवढा काही दाखवलेला नाही आणि मागच ते म्हणत होते की मी राजीनामा देणार कदाचित म्हणून त्यांनी आज राजीनामा दिला असावा आणि कुणाची वर्णी लावतो हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत आता त्याचा आता निर्णय कधी काय घेत आहेत हे एकदा त्यांना विचारा परंतु एक निश्चित आहे आता जयंत पाटलांची जी काय घुसपट होत होती ती आता थांबली असावी तुमचं आमंत्रण आहे त्यांना त्यांचं तुमचं आमंत्रण आहे त्यांना त्याचा निर्णय आता या पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील रोहित पवारांना नोकरी ये मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगतो विरोधी पक्षातले जरी असेल किंवा सत्ताधारी पक्षातले जरी असेल कुणालाही नोटीस आली तर त्याचं उत्तर द्या ना तुम्ही चूक केली नाही तर तुम्हाला तिथं काही होणार नाही परंतु त्याचा एवढा गवगाव करण्याचं काय कारणच नाही ना उत्तर देणं हे आपलं काम आहे आणि म्हणून त्याच्यासाठी एवढं काही संकट आलं असं समाजाचं काम नाही आहे जर तुमचं चूक असेल तर निश्चित त्याची पनिशमेंट तुम्हाला मिळेल संजय होते महाभारतातल्या संजयला दूरच दूर दिसायचं मात्र या संजयाना जवळचही दिसत नाही असं दानवी टीका करताय त्यांचं म्हणणं सरळ आहे की हे संजय धृतराष्ट्र आणि दुर्योधन पक्षाचे आहेत आणि आमचा संजय जो अर्जुन पक्षाचा एक आहे हे रुदाली पक्षाचे आहेत हे सगळे हे रडके ते सर्व कुठं अर्जुनाची बरोबरी कथ कुठं धृतराष्ट्राची बरोबरी इतिहास सांगायला सुद्धा इतिहास वाचावा लागतो आणि हे बगर वाचता इतिहासाचे प्रणेते झाल्यासारखे बोलतात ना त्या टायमाला त्यांच्या बुद्धीची किव करायची वाटते